गणितीय कोडे प्रश्न आणि उत्तरे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. जर 6 दशक आणि 5 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? जर 6 दशक आणि 5 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? उत्तर कमेंटमध्ये सांगा. तर याचं उत्तर आहे 65. 91मध्ये 9चे स्थानिक मूल्य सांगा. 91मध्ये 9चे स्थानिक मूल्य सांगा. उत्तर माहीत असेल तर कॉमेंटमध्ये लिहा. याचं योग्य उत्तर आहे 90. पुढचा प्रश्न आहे, जर 2 दशक आणि 3 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? जर 2 दशक आणि 3 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? 23. प्रश्न आहे, 88मध्ये किती दशक आणि किती एकक आहेत सांगा पाहू. 88मध्ये किती दशक आणि किती एकक आहेत सांगा पाहू. उत्तर कमेंटमध्ये सांगा, लिहा. उत्तर आहे 8 दशक 8 एकक. पुढील प्रश्न आहे, 34मध्ये किती दशक आणि किती एकक आहेत सांगा पाहू. 34मध्ये किती दशक आणि किती एकक आहेत सांगा पाहू. उत्तर कमेंटमध्ये लिहा. याचं योग्य उत्तर आहे 3 दशक 4 एकक. पुढील प्रश्न आहे, जर 3 दशक आणि 0 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? जर 3 दशक आणि 0 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? याचं उत्तर 30 आहे. पुढील प्रश्न आहे, जर 7 दशक आणि 1 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? जर 7 दशक आणि 1 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? उत्तर कॉमेंटमध्ये लिहा. याचं योग्य उत्तर आहे 71. पुढील प्रश्न आहे, 69मध्ये किती दशक आणि किती एकक आहेत ओळखा पाहू. 69मध्ये किती दशक आणि किती एकक आहेत ओळखा पाहू.
याचं योग्य उत्तर आहे 6 दशक 9 एकक. पुढचा प्रश्न आहे, जर 5 दशक आणि 7 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? ओळखा पाहू. जर 5 दशक आणि 7 दशक एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? 5 दशक 7 एकक. उत्तर कॉमेंटमध्ये लिहा. तर योग्य उत्तर आहे 57. पुढील प्रश्न आहे, 28मध्ये किती दशक आणि किती एकक आहेत? 28मध्ये किती दशक आणि किती एकक आहेत? याचं योग्य उत्तर तुम्ही पाहण्यापूर्वी कॉमेंटमध्ये लिहा. 2 दशक 8 एकक. पुढील प्रश्न आहे, जर 9 दशक आणि 9 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? ओळखा. जर 9 दशक आणि 9 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? योग्य उत्तर आहे 99. 62मध्ये 6चे स्थानिक मूल्य किती? ओळखा. 62मध्ये 6चे स्थानिक मूल्य किती? ओळखा. उत्तर कॉमेंटमध्ये. तर उत्तर आहे 60. प्रश्न आहे, 85मध्ये किती दशक आणि किती एकक आहेत? ओळखा. 85मध्ये किती दशक आणि किती एकक आहेत? ओळखा. तर 8 दशक 5 एकक. पुढील प्रश्न आहे, जर 8 दशक आणि 3 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? ओळखा. जर 8 दशक आणि 3 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? ओळखा. उत्तर आहे 83. जर 4 दशक आणि 9 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? ओळखा. जर 4 दशक आणि 9 एकक असतील तर कोणती संख्या तयार होईल? ओळखा. याचं योग्य उत्तर आहे 49. 9मध्ये किती दशक आणि किती एकक आहेत? ओळखा. 9मध्ये किती दशक आणि किती एकक आहेत? ओळखा. याचं योग्य उत्तर 0 दशक आणि 9 एकक. होमवर्कसाठी प्रश्न आहे, लिहून घ्या.